प्रिय मित्रांनो, आज दहा जून दोन हजार चोवीस आणि संत अंतोनीच्या नोव्हेनाचा हा सातवा दिवस. आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये राजांच्या पहिल्या पुस्तकातील पहिल्या पुस्तकातील सतराव्या अध्यायामध्ये एक ते सहा हे जेव्हा आपण वाचतो त्या ठिकाणी आपल्याला एक चमत्कार दिसतो की त्यावेळेला परमेश्वर हा एलिया संदेष्ट्याला एका गुहेमध्ये पाठवतो आणि विशेषतः जे आकाशातील कावळे आहेत हे कावळे त्याला अन्न आणून पुरवतात, म्हणजे खायला प्यायला त्याला जे पाहिजे ते कावळे पुरवतात. आणि हे खरोखर ही नवलाईची गोष्ट आहे. परंतु जे नीतिमान आहेत त्यांना परमेश्वर नक्कीच वाचवतो आणि परमेश्वर त्यांना वरदान देतो. म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण पाहणार आहोत विशेषतः जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचं राज्य त्यांचं आहे, आणि जे शोक करतात ते धन्य, कारण ते सुखी होतील. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज जेव्हा आपण अंतोनीच्या जीवनात पाहतो त्या अंतोनीच्या जीवनात देखील असंच काहीतरी एक घडलेलं आहे. विशेष करून त्यामध्ये जेव्हा आपण लिस्बन येथील पोर्तुगाल मधील एका परिसरामध्ये जेव्हा परिसियो नावाचा एक छोटा मुलगा होता आणि तो मुलगा एक दिवस आई वडिलांना न सांगता पोहायला गेला आणि पोहायला गेल्यानंतर त्याला पोहता येत नव्हतं, पण तो बोटीतून प्रवास तो करत होता आणि बोटीतून प्रवास करत असताना दुसरी जी मुले होती त्यांना पोहता येत होतं आणि अचानक वादळ आलं आणि ती बोट उलटली आणि त्यामुळे ते सगळे पाण्यात पडले. परंतु ज्या मुलांना पोहता येत होतं ते कसे तरी परतले, परंतु ह्या मुलाला पोहता येत नव्हतं आणि म्हणून तो पाण्याखाली गेला आणि बुडाला. प्रिय मित्रांनो, ही बातमी जेव्हा त्या परिसियोच्या आई वडिलांना कळली तेव्हा ती आई धावत धावत आणि ओक्साबोक्शी रडत आली आणि त्या समुद्र किनाऱ्यावर तिने त्या दुसऱ्या ज्या बोटी होत्या त्यांना विनंती केली की माझ्या बाळाला वाचवा, माझ्या बाळाला वाचवा. त्याने सगळे आपले बोटी नेल्या आणि त्या ठिकाणी त्याच्या स्वतःची जाळी सुद्धा टाकली आणि त्या बाळाला त्यांनी बाहेर काढलं.
परंतु ते बाळ त्यावेळेला शुद्धीवर नव्हतं, ते मरण पावलं होतं. आणि म्हणून ती ओक्साबोक्शी आली, त्याला घेऊन घरी आली आणि घरी आल्यानंतर त्याच्या अंत्यविधीविषयी चर्चा सुरू झाली आणि त्यांनी काही वेळ ठरवली. परंतु त्याची आई म्हणते, नाही, मी त्याला पुरू देणार नाही. मग तिसऱ्या दिवशी ती संत अंतोनीकडे म्हणजे फादर अंतोनीकडे गेली आणि फादर अंतोनीनं सांगितलं की माझ्या बाळाला वाचवा, माझा एकच बाळ आहे वगैरे वगैरे सांगून ती पुन्हा रडू लागली, आक्रोश करू लागली. तेव्हा संत अंतोनी त्या ठिकाणी आले, त्या बाळावर त्याने प्रार्थना केली आणि देवाला सांगितलं, तुझी इच्छा असेल तर ह्या बाळाला तू आपल्या आईच्या वेंगेत दे. आणि प्रिय बंधूंनो, काय चमत्कार की लगेच ते बाळ उठलं आणि बोलू लागलं. प्रिय बंधू भगिनो, अंतोनीच्या जीवनातील झालेला हा चमत्कार म्हणजे खरोखर नीतिमानांना परमेश्वर त्याचं वरदान देतो. आणि विशेषतः जे आत्म्याने दीन आहेत आणि विशेषतः जे शोक करतात त्याला परमेश्वर आनंद देतो, सुख देतो, शांती देतो. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे आपल्याला मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये हे धन्यवाद दिलेले आहेत, ते धन्यवाद किती आपण कटाक्षतेने पाळले पाहिजेत आणि त्याद्वारे आपल्या जीवनामध्ये आप बदल घडवून आणला पाहिजे की परमेश्वर खरोखर सत्य बोलतो.